मी इथं काम करते, तो माणूस तिथं मस्त मोबाईल बघतोय, नुसते रील बघू राहिला, नुसते रीलचे आवाज येत आहे. माणसाला ना मी आता बघते जरासं. का हो? हो, उठा उठा.
काय ग?
उठा.
काय?
हे बघा, तुम्ही हप्ताभर काम करता, मी हप्ताभर काम करते घरात.
हम्म. हा मग?
हप्त्यात तर तुम्हाला एक दिवस सुट्टी असते, तुम्ही त्या दिवशी आराम करता.
हम्म. हम्म.
माझी सुट्टी नेमकी आहे तरी कधी?
झाली हिची कटकट.
मला सांगा.
झाली हिची कटकट चालू. अगं,
मग मग तुमची पण सुट्टी आहे ना, तर आज माझी पण सुट्टी. आता तुम्ही अर्धे कामं करा, अर्धे मी शिलगवते कामं. समजलं? मी स्वयंपाक करते, तुम्ही झाडून घ्या. मी भांडे घासते, तुम्ही कपडे धुवा. नाही तर मी कपडे धुते, तुम्ही भांडे घासा. समजलं का?
मग तुला काही खायला आणलंय का इथं मी?
हा, मग तुम्हाला सुट्टी असते, मला सुट्टी नको. मी तर काम करणारी मोलकरीणच आहे. बस मोलकरीण घेऊन आले घरात, काम करत राय, काम करत राय, कट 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 कट, रोजच तेच आहे. जेव्हा पहिलं तेव्हा हा माणूस का आराम करत राहतो. हा कामाला जातो तेवढंच कामाला जातो तू, बाकी घरी राहतो ना, अंडे देतो, आई तर जेवण मागतो, आई तर पाणी मागतो, सगळं तुला आयतं आणून द्या, बस एवढंच काम राहिलंय मला. उठा उठा, भांडे घासा.
या. मी भांडे घासून तू काय करते मग? हा?
कपडे धुते मी.
अगं तू का खायच्या कामाची आहे का? तुला कशासाठी आणलंय मी इथं लग्न करून?
मग काय मीच एकटी भांडे घासायची का? तुमचं काय काम आहे?
हा मग तू जाय ना बाहेरून कमवून आण. हा.
जर ना घरकामाचे जर पैसे मिळत असले असते ना, तर आजकाल बाया लाखात खेळल्या असत्या, लाखात.
हे बघ, रिकामं डोकं नको लावू आणि माझी काही इच्छा नाही, माझी सुट्टी आहे.
घर काम बी काम असतं, असं नाही फक्त त्याच्यात पैसे भेटत नाही एवढाच फरक आहे.
हे बघ बाई, माझी काही इच्छा नाही तुझ्यासोबत डोकं लावायची. मी चाललोय बाहेर.
काढली या माणसाने पळ काढली, निघाला हा माणूस. बस मी काही शब्द बोलायला लागली की निघाला हा माणूस बाहेर. बाहेर काय भेटतं? दारू भेटते, चकना भेटतो, सगळं भेटतं मित्रांकडे. निघाला माणूस मस्त. वा वा वा, चांगली चाल धरली तुम्ही, चांगली चाल धरली. रोज तुम्हाला बाहेर जायला लागतं संध्याकाळी ढोसायला.
हा चाललोय मी डोसायला. आवरून ठेव सगळं घरातलं.
भांडे घासून जा पहिले.
कायचे भांडे न बिंडे, भांडे घासून घे. चाललोय मी.
असं वाटतं ना ह्या माणसाला सोडून द्यावं, काडी लागो हा माणूस तिकडे, कधी याला घरातच घ्यावं नाही. पण काय करावं, नवरा आहे, मन लागून जातं त्याच्यामध्ये. बाहेर जास्त टाइम राहिला का घरात बोलवायला फोन करावा लागतो त्याला 100 वेळा. नाही तर माझं चित्त कुठं लागतं? प्रेमच माझं आहे ना, त्याचं नाहीये.
मी आज ना काही कामच करत नाही, मी झोपूनच घेते, कारण की ना स्वतःचा आराम करून झाला ना त्या माणसाचा, आता माझा पण आराम करून घेते. माझी पण सुट्टी आज, मी पण झोपते.
आईला आज काय दिवस उजडलाय माझा, मला काय कळण झालंय. सकाळपासून एखादं कस्टमर नाही आज आलं. आज निवांत बसायचा वेळ आले माझ्यावर. असंच जर चाललं तर माझा प्रश्न कसा सुटायचा? नाही ना, परमेश्वरानं आपल्या नशिबात लिहिले ते घडायचं ते घडणारच आहे. सगळं वरच्याच्या हातात आहे. कोणतरी आलंय वाटतं. चला दरवाजा तर उघडून बघू कोण आहे आता. कोण आहे?
अहो महाराज, मी लावू का दरवाजा?
हा लावा लावा. तुम्ही आहे का?
हम्म. अहो महाराज, मी
बर, तुझं नाव काय?
अजय. अजय माझं नाव.
अजय आहे का?
हां.
बर, हां बस ना, समोर बस.
खाली बसू का मी पण?
कसं आहे, मला इथं गादीवर बसल्याशिवाय काय बघता येत नाही.
हां हां. अहो मी म्हटलं, नेमकं माझ्या घरी थोडा प्रॉब्लेम चालू आहे.
हां, प्रॉब्लेम चालू आहे?
हा ना, माझी बाई नाही का, बायको नुसती चिडचिड करत राहते हो माझ्यावर.
हां, चिडचिड करते का?
चिडचिड करते, मला म्हणते भांडे घास, कपडे धु आणि स्वयंपाक कर.
हां,
आता मला आजच्या दिवस सुट्टी असते. आता तुम्ही सांगा मला एक गोष्ट, आता मी हप्त्यात कंटिन्यू कामावर जातो.
बरं बरं, कंपनीत आहेस का कामाला?
हां, कंपनीत.
हां,
हं. दिवसभर कामावर राहतो. मला हप्त्यातून एक दिवस सुट्टी राहते, आज रविवारी.
सुट्टी म्हणल्यावर आराम केला पाहिजे.
हां, मग मी आराम करायला पाहिजे ना.
हो.
तर तिचं म्हणणं आहे की तू भांडे घास माझ्यासोबत, तुला सुट्टी राहते, मला सुट्टी राहते का? मग आता मी लग्न कशासाठी केले तिच्यासोबत?
नाही, तिचं कर्तव्य, घरातली सर्व कामं तिनंच केली पाहिजेत.
मग ते नाहीच म्हणते ती. ती म्हणते की मी जर भांडे घासते तर तू कपडे धुवून घे, मी जर स्वयंपाक करते तर तू भांडे घास, हं? मी जर भांडे घासते तर तू कपडे वाळत टाक. आता हे माझं काम आहे का?
नाही नाही, हे बायकांची कामं बायकांनीच केली पाहिजेत.
मग आता तुम्हीच काहीतरी उपाय द्या बाबा.
बरं बघू तुझा हात जरा.
बघा बरं.
तुझ्या घराचा दरवाजा उत्तरेला आहे वाटतं.
हा, उतरेल आहे.
आहे ना? बरोबर आहे. आणि एक मिनटं जरा थांब.
आई वडील सुद्धा तुझ्या घरात राहत नाहीत, म्हणजे तुम्ही दोघंच राहताय ना?
हा ना, आम्ही दोघंच राहतो. अहो, ही कटाळा करते त्यांचं करायला.
अरे, तुझ्या नशिबात तर दोन लग्न आहेत.
हा?
हा.
दोन लग्न आहे?
दोन लग्न आहे.
अरे वा. कधी होतील बाबा दोघं लग्न?
लवकरच योग आहे तुझ्या नशिबात. बघू, तुझा हात दाखव. अरे अरे अरे, लय मोठी अडचण आहे तुझ्या नशिबात.
अडचण आहे?
हा, कसं आहे, लय अवघड आहे तुला. तुझी तुला बायको त्रास खूप देते.
हा ना, तुम्हाला सांगितलं ना आता किती त्रास देते.
हा, आणि शिवाय तुझ्या आईवडिलांना पण ते घरात उभं करत नाही.
आता काय करणार आहे बाबा?
अवघड आहे.
याचा काही उपाय आहे बाबा?
नाही, उपाय शोधू आपण, पण 501 रुपये दक्षिणा द्यायला लागेल पहिले.
501 रुपये?
हो.
पण उपाय भेटेल ना?
हा, उपाय भेटेल तर उपाय लगेच भेटेल.
501 रुपये ना?
हां.
हे घे 1000 रुपये.
1000 रुपये?
हां.
बरं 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 बरं, 1000 रुपये भेटले. उपाय बरं का, जरा अवघडच आहे, कठीण आहे, थोडा खर्च वगैरे लागेल.
किती खर्च लागेल बाबा?
साधारण तरी आहे ना 1100 रुपये लागतील.
अजून 1100?
हा, अजून 1100.
हे घ्या 1500.
1500 आहेत का?
हां.
हा, मग तू काय काळजी करू नको, तुला उपाय एकच नंबर सांगतो. योग चांगला आहे बरं का तुझा.
चांगलं आहे.
चांगला आहे, चांगला आहे.
हां.
कसं आहे माहिती आहे का, तुझ्या नशिबात आहे ना दोन लग्न आहेत, दोन.
हां. काय बात करता?
हो.
दोन लग्न आहे?
दोन लग्न आहेत.
अरे वा, दोन बायकांचा योग.
योग.
अरे वा, अरे, तुम्ही तर एकदम चांगली खुशखबरी दिली बाबा.
खुशखबरी दिली, पण तुझा जो घराचा दरवाजा आहे ना, तो उत्तरेल आहे ना, त्या दरवाजा तो बंद कर आणि पूर्वेच्या साईडला दरवाजा ओपन कर.
हा. हा, हा, हा. पूर्वेच्या साईडला ओपन करू.
हा, म्हणजे कसं आहे, तुझी पहिली बायको आहे का नाही, ती तुला त्रास देत होती, उलटापालटा बोलत होती.
हा. हा हा.
तिचं जाऊ दे, पण दुसरी तरी चांगली राहील.
हा.
हा, आणि दुसरी येणारी तरी चांगली असेलच.
हा.
काळजी करू नकोस.
हा.
काही अडचण आली तर माझ्याकडे परत ये.
हा.
हा.
येतो, काही वाटलं तर येतो. हा.
हा, ये ये.
चल. अरे बाप, दोन दोन लग्नांचे योग आहे म्हणे बाबा. आता तर एक काम करतो, हिला बघा कसा धडा शिकवतो मी आता.
वा, आज चांगलं कस्टमर येऊन गेलं बरं का. हे 1500, हे 1000, म्हणजे 2500 रुपयाचं काम झालं. कस्टमर पण इतका खुश झाला. 500 सांगितलं 1000 दिलं, 1100 सांगितलं तर 1500 रुपये दिले. चला, आजच्या आपल्या दिवसाचा तर खर्च निघाला. आपण पण मस्तपैकी आता जरा गावात जाऊन यावं. पैसे भेटले मस्तपैकी, आता गावात जाऊन जरा येतो.
हा माणूस तर काही काम करणार नाही, मला तर करावंच लागेल.
ए, तुझे आता कटकट मिटली.
मिटली का?
हा.
मिटली बिटली नाही, कामाला लागा, भांडे घासा.
ए, भांडे घासा न बुंडे घासा. आता मी दुसरं लग्न करणार आहे. माझ्या नशिबात दोन लग्न आहे.
दोन लग्न?
हा.
काय कुठून शिकून आली बडबड? मित्रांनी शिकवलं असेल तुम्हाला. चला, त्या बेवड्या मित्रांना बघते मी.
मित्रांनी नाही, बाबाने माझा असा हात बघितला.
चला तर. हं? चला.
बाबा म्हणे, अरे वा, तुझी बायको तुला त्रास देते, हे करते ते करते, आई वडिलांना ठेवत नाही.
हम्म.
मग मला म्हणे की अरे, तुझे दोन लग्नाचे योग आहे. पहिल्या बायकोपासनं तुला त्रास राहील, तिला सोडून द्यायचं, तिच्यासोबत डिवोर्स करायचं, मग दुसरी बायको आणायची, ती तुझ्या आई वडिलांना, तुझ्या घराला, तुला एकदम सुखी ठेवल. असा योगायोग आहे म्हणे. समजलं का? <laughs> तुझा पत्ता कट.
कोण कोण होता तो बाबा? कोण होता तो बाबा? कोण होता तो बाबा? सांगा बाबा, कोण होता तो?
अगं.
कोण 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 कोणता बाबा होता? कोणता बाबा होता?
तो तिकडे राहतो बाजूच्या गल्लीमध्ये.
चल चला चला, त्याच्याकडे जायचं, चला.
अगं नाही नाही, मला डिवोर्स घ्यायचं तुझ्यापासून.
चला त्याच्याकडे जायचं, चला चला, त्या बाबाकडे चला. चल ना.
दरवाजा लोटलेला आहे, या आतमध्ये.
हा बाबा आहे का? बाबा, ओ बाबा.
कोण आहे? जरा थांबा, बसा थोडा वेळ.
बाबा, जरा उठा तो.
हा, थांब ए, काय आहे ती?
बाबा उठा.
थांब जरा.
बाबा उठा, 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 उठा बाबा उठा.
ही काय आहे?
हा बाबा आहे तुझा, हा बाबा आहे, हा हा बेवडा बाबा.
काय तुझं भविष्य बघायचंय का? जरा थांब.
माझं भविष्य अंधारात टाकतो माणूस तू.
अरे तू मारती कशाला? ही कोण आहे?
बाबा, ही तीच ना मला त्रास देणार आहे माझी बायको.
ही तुझी बायको आहे का?
हो.
हा, मंत्र मारा ना तिच्यावर काहीतरी.
हा बाबा होता तुझा, हा बाबा होता का तुझा? हा? हा बाबा, हा बाबा आहे का तुझा?
ऐ, अरे असली कसली बायको तुझी?
हा, काय सांगतो,
हो.
ऐ,
काय सांगतो? दुसरं लग्न होणार आहे त्याचं? हा,
मला पण तसंच त्रास देते बाबा, मंत्र मारा तिच्यावर काहीतरी.
दुसरं दुसरं लग्न होतंय त्याचं.
अ, म- म- अ, अ, ती मारती कशाला? थांब.
किती ठेव
तोंडाना बोल, तोंडाना.
किती ठेवले पैसे? किती ठेवले माझ्या नवऱ्याने तुमच्या हातात? पैसे किती ठेवले हातात सांगा पटकन.
2500 रुपये.
दावा पैसे, दावा,
त्यातलं अर्ध संपवलं, अर्धच राहिलं.
दावा पैसे द्या.
अर्ध पैसे तुला का द्यायचे? तुला थांब, तू पैसे का द्यायचे मला सर?
हं, हं? हात बघतो तू, तू हात बघतो. तुझं लग्न झालंय का?
कोणाचं?
तुझं
मग करायचंय लग्न मला.
आता म्हातारपणी लग्न करतो का तू? हा, तुला याचा स्वतःच आयुष्य अंधारात आहे, तुझं काय आयुष्य उजडणार आहे तो?
नाही, माझा योग आहे ना. कसं आहे?
हा, तुला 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 पण अक्कल नाही का?
त्याला कशाला मारती? अरे माझा योग आहे ना, माझ्या नशिबात 61व्या वर्षी लग्न आहे, म्हणून अजून मला 21 वर्ष बाकी आहे लग्नाचं.
हा, देऊ का डोक्यात? 61 वर्षी लग्न आहे का? आ आ आ आ आ तुझं स्वतःचं लग्न होत नाहीये, तुझं स्वतःचं लग्न होत नाही, तुझं स्वतःचं लग्न होत नाही, तू त्याचं लग्न करायला चालला दुसरं.
मारती का? मारती कशा? अरे तू थांब तरी.
पैसे काढ, पैसे काढ, आमचे पैसे काढ,
त्याचं खरंच पैसे पैसे अर्ध मी संपवलं.
पैसे द्या. कुठं संपवलं? दारूच्या अड्ड्यावर?
हा.
हा बघ, बाबा दारू पितो, बाबा दारू पितो.
दारू नाही, अमृत अमृत
हा अमृत. पैसे आण, आण आमचे सगळे पैसे.
ठेवलं होतं थोडं, ते पण घेतलं.
घरी तर एक रुपया देत नाही, इथं बरं पैसे काढून दिले तुम्ही.
ते मारू नको, मारू नको.
हा, तुम्हाला तुम्ही थांबा, तुम्ही
त्याच्या नशिबात खरं दोन योग लग्नाचे होते.
दाखवा कोणचे योग आहे मला दाखवा आत्ताच्या आत्ता.
मी काय खोटं नाही सांगितलं. नाही, मी सांगतो ना
कोणचे योग आहे दाखवा, चला दाखवा.
कसं आहे, त्याच्या नशिबात आहे ना एक लहानपणी लग्न झाले, खेळता खेळता.
लहानपणी खेळता खेळता म्हणजे
हा, लहान असेल 7-8 वर्षाचा तेव्हा एक लग्न झालं खेळता खेळता. हा, आणि हे आता तुझं दुसरं लग्न, दोन लग्न झाले त्याची खरी.
अच्छा बाबा, ते लहानपणाचं म्हणत होते का तुम्ही?
हा.
मला वाटलं.
समजलं का? समजलं, समजलं?
हा.
दुसरं लग्न करता?
नाही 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 नाही.
देऊ आता डिवोर्स देऊ? हा देऊ डिवोर्स देऊ का? डिवोर्स पाहिजे तुम्हाला? चला घरी, चला घरी.
नका मारू ना, मारू नका त्याला, कशाला
हो.
बाबा तुझे धंदे बंद केले ना तर बरं आहे, नाही तर परत मला तू इथं दिसला ना हे कामं करताना तुला ना तुला.
मारते? नाही नाही, मी आजपासून नाही ना सगळं काम सोडून देतो.
उठ रे, चल घरी, घरी चल, चल घरी.
हम्म. चल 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 घरी. बावट माणसं एवढे पैसे देऊन आला.
आयला तर बाईला बरं झालं खोटं सांगून दिलं, नाहीतर बाई नाही ना चांगली काठी घेऊन आले असते. मला चांगलं बदड बदड बदडलंच पहिलं. आता त्या बिचाऱ्या नवऱ्याचं कसं होईल काय माहिती, घरी गेल्यावर आता तो नीट राहतोय का नाही काय माहिती. आपणही ना हे भविष्य सांगायचं आता बंदच करून टाकू. आज पहिल्यांदा काट्या खाल्ल्यात एवढ्या. परत जर आपल्या आयुष्यात परत असा प्रसंग आला तर आपला अंग पण मार खायचं नाही राहिलं. नाही नाही, मी आहे ना हे भविष्याचं सगळं आहे ना बंदच करून टाकतो आता. हे सगळं उचलतो आणि बाहेर नेऊन फेकून देतो. I I. कसली गादी काय गादी आहे हे, जाऊ दे मरू दे. आता पहिलाच मी जातो.